मालाची तेजी आहे मित्रांनो, त्यामुळं व्यवहार पण चांगले होते आणि घेण्यासाठी पण व्यापारी वर्ग भरपूर आहे. गर्दी आहे, जितके आवक तितके घेणारे पण आहे, त्यामुळं व्यवहार चांगले होत आहे. माल पण. मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे वाजले सहा पाच. तर आत्ता आपण आहोत नाशिक टोमॅटो मार्केटला आणि वीस किलोसाठीचे काय रेट आहे, सध्या मार्केट चांगलं वाढले आणि बरं रेट म्हणजे चांगले प्रकारचे रेट भेटतात शेतकऱ्यांना. तर कुठल्या व्हरायटीला चांगला रेट भेटतोय आणि कुठली व्हरायटी सध्या मार्केटमध्ये टॉपला आहे तर बघू, आणि सध्या प्लॉट कसे शेतकऱ्यांचे ते पण बघायचे आपल्याला. ते बघण्यासाठी शेवटपर्यंत चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना अशी नवनवीन माहिती भेटत राहील. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे काय रेट आहे. टोमॅटो मार्केट जे काही आता R T O Nashik R T ओला चालू आहे, तर सध्याचे रेट काय आहे ते बघू. तर चला जाऊया. तर आवक बऱ्यापैकी आहे, म्हणजे इतकी पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे. तर काही ठिकाणी गाड्या खाली होत आहे आणि पाऊस वगैरे नाही मित्रांनो विशेष म्हणजे आज, त्यामुळं व्यवहार एकदम क्लिअर चालले. आणि आपल्याला मेन म्हणजे रेट काय चालू आहे ते बघायचे. किरकोळ व्यापारी घेता इथं, सो गोल्टी वगैरे दोन नंबरचा माल असेल, बाकी मोठा माल तिकडं आहे, ते गाड्या समोरचे तिकडं खाली होत आहे गाड्या. तर काय परिस्थिती आपल्या चॅनलवर शिवाजी अण्णा घुगे काय एक्सपिरियन्स त्यांचा पाठीमागं त्यांनी माहिती दिली होती दहा दहा पंधरा दिवसापूर्वी की चांगलं मार्केट वाढलं आणि आजची सध्याची परिस्थिती एकदम जबरदस्त आहे, हजार रुपये प्लस कॅरेट चालू आहे. तर काय वाटतं आज तुम्हाला अण्णा?
बादशाभाऊ, पहिली गोष्ट जय जनार्दन. टमाट्याची मार्केट आजची कमीत कमी आठशे सुपर माल, मिडियम माल पासून आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ, शेवट हजार, एक हजार पन्नास पण आहे.
हां,
थोडंसं मार्केट आज पण उठणार हवं होतं, थोडं काल परवा पाऊस झाल्यामुळं थोडं पाच पन्नास न डाऊन आहे, पण तरी एक वक्कल अकराशे रुपये गेलेले आहे. पण कमीत कमी मिनिमम सुपर माल हजार रुपये.
अकराशे कोणता आर्यमान?
आर्यमानचं अकराशे रुपये आर्यमानचा वक्कल गेले. अकरा अकराशे अकराशे पन्नास रुपये फायनल माल गेलेला आहे. हा, असं आहे. हा. आणि
चांगले सुपर क्वालिटी साडेचारशे पाचशे गेले.
थोडं पावसामुळं प्रॉब्लेम थोडंसं आलं नाही तर मार्केटची सुधारणा. हा हा पावसामुळेच सांगितलं थोडी, नाही तर मालाची सुधारणा रोज बाजार वाढ वाढूच राहिली टमाट्याची, त्या त्याच्यात काही शंकाच नाहीये.
हां हां, काय पंधरा दिवसात अजून काय अंदाज, अजून तुम्हाला काय वाटतं पुढच्या पंधरा दिवसाचा काय अंदाज वाटतो?
हा, पंधरा दिवसात पण आजची तर मार्केट भाचे भाऊ कमीत कमी ही हजार अकराशेची आहे.
हां,
पुढे बी जर काही सांगता येत नाही, अजून पंधरा दिवस तर मंडीत मालच नाही. हिवरगाव माल नाहीये, हा, नारायणगावला जी पन्नास साठ हजार जाळीची आवक होती ती पंचवीस हजार जाळीची आवक आहे आजची, बरोबर.
हां, निम्मा माल निम्मा माल कमी झाला.
निम्मा माल कमी आहे. संगमनेरला जवळजवळ कमीत कमी तीस चाळीस हजार जाळीची आवक होती, ती वीस वीस बावीस हजार जाळीवर आवक आलेली.
अच्छा अच्छा
आवक घटल्यामुळे ही तेजी आलेली. आणि आता ही तेजी अजून तर कमीत कमी अशी शंका आहे, पंधरा दिवस माल मार्केटला कमी आहे, पंधरा दिवस. अजून हिवरगाव असो का पिंपळगाव असो मालच नाही आहे.
त्याच्यामुळं
आणि बँगलोर बी दोन अडीच तीन लाख जाळीची आवक होती, तिथं सांगितलं आमच्या मुलांना लाख एक लाख जाळी कमीत कमी माल थोडा कमी पडला तिथं बी, आणि त्याच्यामुळे ही तेजी वाढलेली.
त्यामुळं अजून जे शॉर्टेज आहे मालाचं मार्केट.
मालाचं शॉर्टेज आहे.
चालतंय. तिकडे किती चौदा किलोचे काय रेट आहे सध्या?
चौदा पंधरा किलो आज तिथं ते पंधरा किलो सहा पाचशेपासून साडेपाचशे सहाशे साडेसहाशे रुपये गेले बँगलोर चौदा किलो डबा.
अच्छा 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 आणि आपल्या इकडे वीस किलो असतं ना?
आपला वीस किलो डब्बा आहे, अंदाज लावा तुम्ही.
चालतंय,
भाषाभाऊ धन्यवाद. जय जनार्दन.
धन्यवाद. अरे मालक आलेले.
हो,
काय माग भाव मागितले आज?
नऊशे एक्कावन्न रुपये मागितले.
नऊशे एक्कावन्न. अरे मान.
अरे माने.
ओके, दिले का मधले?
हा, ते म्हणले गेले बासष्ट बेचाळीस होतं, आठशे एक्कावन्न रुपयाने खाली झाले.
बासष्ट ते काय भाव दिले? हे थोडे आहे का मग? अरे माणसं
हा, या आर्यमानचे नऊ कॅरेट आहे.
बासष्ट बेचाळीस प्लॉट संपला का मग?
नाही, चालू आहे.
किती दिवस चालला अंदाज?
जवळ अजून अं, आठ एक तोडी होतील त्याची चांगली.
म्हणजे तो बी आत्ता चालू झाला आहे.
आत्ताच चालू झालं.
आणि हा आर्यमानचा कसा आहे, किती लावलेला आहे तो?
आर्यमानचं एकर भर आहे.
एक एकर. खर्च किती आला त्याला?
खर्च त्याला आत्ता लोक जवळजवळ पन्नास साठ हजार खर्च आला.
सेटिंग कशी आहे, फळ सेटिंग वगैरे कमी या वर्षी पावसामुळं?
सेटिंग कमी या वर्षी, कमी पावसामुळे. काय म्हणता?
पावसामुळं कमी.
पावसामुळे कमी.
किती कॅरेट निघतील अंदाज एकरी? फळ सेटिंग कमी आहे तरी
एकरी निघायला पाहिजे आठशे नऊशे कॅरेट.
तरी फळ सेट कमी तरी निघायला पाहिजे.
हा, निघायला पाहिजे.
ओके, मार्केट भेटलं तर होईल बा पैसा थोडाफार.
पैसा होईल, मार्केट भेटलं.
चालतंय. किती प्लॉट चालू आहे सध्या तुमच्या गावामध्ये तरी अंदाज?
प्लॉट कमीच आहे, सहा सात प्लॉट चालू आहे.
फक्त लेटचे चालू आहे, लेटचे लागण आहे का मसले पावसाळा आहे?
हो, लेटची लागण आहे ना, आत्ता एक दोन तीन दिवस झाले तेव्हा लागण झाली.
कोणती व्हरायटी जास्त चालू आहे तुमच्या तुमच्या गावामध्ये?
आर्य माणूस लावली. हो, आर्य माणूस.
हो, त्याच्यानंतर पिंपळगाव का नाशिकच चालू राहील गाडी?
अं, पिंपळगाव,
इकडं थोडं लांब पडत आहे ना.
नाशिक लांब पडतो.
चालतंय. काय नाव म्हटले?
श्रीराम सोनवणे.
ओके, धन्यवाद. कोणती व्हरायटी मित्र?
बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागितले?
अरे मान मागितला नऊ साडे नऊ रुपये.
आणि बासष्ट बेचाळीस
सात साडेसात आठ.
कोणत्या गावचे?
कळवणची.
कळवणचं. ओके, कसे आहे प्लॉट सध्या?
प्लॉट काही नाही, आवरत आले
अरे मान आत्ता चालू झालाय का?
नाही, सहावा सातवा थोडा आहे.
दोन्ही सोबत चालू झाले?
हो, नाही, बासष्ट बेचाळीस आवरत आले.
हा ना, चालतंय. ही काय गोल्टी आहे का? गोल्टी काय भाव मागितले?
गोल्टी तीनशे रुपये.
तीनशे. किती कॅरेट आहे आज टोटल?
काय शंभर एकशे दहा आहे.
ओके, कोणती व्हरायटी आप्पा? हो, व्हरायटी कोणती?
कोणची रे? कोणची ती? बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागितलं?
नाही अजून मागली
आत्ता आले का? आत्ता आले.
तीन रुपयांनी मागितली.
किती दिवस चालेल प्लॉट, काय अंदाज?
चालू का माल?
आत्ता चालू झालाय का? Okay okay. कोणत्या गावचे? सिन्नर.
अरे म्हण दिली अकराशे रुपये.
मालाची तेजी आहे मित्रांनो, त्यामुळं व्यवहार पण चांगले होते आणि घेण्यासाठी पण व्यापारी वर्ग भरपूर आहे. गर्दी आहे, जितकी आवक तितके घेणारे पण आहे, त्यामुळं व्यवहार चांगले होत आहे. माल पण जरा टॉपचे. कोणती व्हरायटी मित्र? व्हरायटी कोणती? वीस अठ्ठेचाळीस. काय भाव मागितलं? कोणत्या गावचे? कोणता तालुका आहे? ओके. संपला काय प्लॉट? किती दिवस चालेल?
चारशे.
किती? हो आप्पा, कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
काय भाव मागितलं?
दिले सातशे रुपये दिले.
पासष्ट बेचाळीसला कमी रेट आहे का?
बासष्ट बेचाळीस. हा,
सगळा माल असाच आहे का?
अख्खा असंच आहे. काही गोलटी या, काही गोलटी.
कितवा कुठं आहे हा?
आता या गंध झालाय तेरा चौदा.
कोणत्या गावचे?
जुळवाट.
धुळवाडा. ओके. आता किती चालेल प्लॉट अजून, काय वाटतंय?
नाही, संपले आता.
शेवट किती लागला होता?
आले कडाला झाली. काल अकराशे काल अकरा काल अकराशे रुपये लावली बाजार.
हा ना, आज कमी झालाय का?
नाही नाव, नाही नाही नाव माल होता तो चॅम्प.
हा हा. कोणता नवीन कोणता माल?
हा, तो चॅम्पा म्हणून नाव आहे.
नवीन कोणता माल आहे?
काल अकराशे पत्ती.
नवीन वा नवीन व्हरायटी चंपा.
हा, नवीन मराठी आता राहिले.
हा हा. कशी आहे प्लॉटमध्ये चंपाची?
हा प्लॉट चांगला आहे तो.
किती कॅरेट आहे आज?
आज आहे ना पंचावन्न आणि चाळीस.
ओके. त्याची कशी आहे क्वालिटी माला चंपाची, म्हणजे असंच आहे का?
नाही नाही, ते आम्हाला लक्ष देण्यात आलं या तांबड्यामुळे ना.
हा
रोजच्या दोन दोन गाड्या तोडायच्या, लक्ष देण्यात आलं.
हा हा.
निघा ते चाळीस एक जा चालती, चाळीस पन्नास जाय चालती.
पहिल्यांदा ट्राय केलाय का तो?
हा हा, पहिल्यांदा लावलाय.
पहिल्यांदा लावलाय तो प्लॉट? चालतंय, धन्यवाद.
हे काय बोलते बदला चारशे रुपये. किती आहे? ए, किती आहे? किती आहे? हा? किती आहे?
कोणती व्हरायटी मित्रा? अरे मित्रा, व्हरायटी कोणती आहे तुझी?
टमाट्याची व्हरायटी कोणती?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. कोणत्या गावचे?
पिंपळे.
कोणता तालुका?
सिन्नर.
किती कॅरेट आहे आज?
साठ आहे.
साठ. कितवा कुठं आहे? शेवट चालू आहे का आज? चालतंय. नवीन प्लॉट वगैरे कोणता लावलाय?
आहे ना. बांधले आता. एक झिरो आठ, एकशे आठ.
एकशे आठ. कसा आहे तो?
चांगला आहे.
चालेल. कोणती व्हरायटी मित्र? व्हरायटी कोणती? साऊ आहे का? कोणत्या गावची? हा, वैजापूर.
वैजापूर, वैजापूर.
ओके. काय भाव मार दिली?
नऊशे रुपये.
काय मार्केट शेट आज सध्या?
सर्व आर्यमान चालू आहे हजार अकराशे.
टॉपचं.
टॉप.
कोणती व्हरायटी मित्र?
अरे.
आर्यमान. कोणत्या गावची?
आबोना सावकी.
आपण ओके. आत्ता चालू झाली का?
हा.
काय भाव मागितले?
मागायला आठशे रुपये मागितले.
हा.
नंबर गोल्टी तीनशे रुपये मागितले.
अरे म्हणलं तर चांगला मार्केट आहे आज.
हा ना.
पावसाने क्रॅक झाले का थोडे?
हा, थोडंसं होणारच आहे ना, ते पावसाने थोडे आलं.
किती या?
हे द- दहा हे मग.
हे मग काय आणि त्या?
ते माझे सांगितले ना अकराशे.
या किती मीडियम?
एक
या का भाव?
अकराशे.
ये.
ते पण अकराशे सांगितले.
किती कॅरेट आणले आज?
आज सर्व पन्नास आहे.
पन्नास कॅरेट. ओके. प्लॉट कसे सध्या ते? प्लॉट कसे पावसाने
पलाट खराब झाले त्याच्यामुळे ते आपण.
लवकर खराब झाले का?
हा.